Kalidas लिखित Abhigyan Shakuntalam हे पहिलं असं भारतीय नाटक आहे जे वेस्टर्न लँग्वेजेसमध्ये ट्रान्सलेट झालं. हे नाटक फक्त संस्कृत साहित्यातीलच नाही तर जगाच्या साहित्यात बेस्ट नाटकांपैकी एक आहे. सर विल्यम जोनस हे पहिले व्यक्ती होते ज्यांनी 1789मध्ये हे नाटक इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं. महाभारतातील एका कथेवर हे नाटक आधारित आहे. ही स्टोरी राजा दुष्यंत व अप्सरा शकुंतला यांच्या प्रेमकथेवर आहे. राजा दुष्यंत आणि शकुंतला यांचा गंधर्व विवाह झाल्यानंतर ऋषी दुर्वासाने शकुंतलेला दिलेल्या श्रापामुळे दुष्यंत शकुंतला व तिच्याशी रिलेटेड सर्व मेमरी विसरून जातो. राजा दुष्यंतने शकुंतलेला गिफ्ट केलेली अंगठी ही शकुंतलेकडून चुकीने हरवलेली असते, जी एका मच्छीमाराला सापडते व त्या अंगठीला बघून राजा दुष्यंतची मेमरी वापस येते व शकुंतला आणि राजा दुष्यंत पुन्हा एकत्र येतात आणि महाभारतातील कुरुवंशाचा पूर्वज भरतला ते जन्म देतात.